ज्ञान, अनुभव आणि वय यामुळे ज्यांना अधिकार मिळालेला आहे त्या अधिकारवाणीनं आज आमच्यासोबत माझ्यापुढे व्यासपीठावर बसलेले आहेत ते सर्व महनीय व्यक्ती, त्यांना वंदन करतो. आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे ती सगळी मुलं मगापासून शांतपणे आणि एक चांगला श्रोता बनून बसलेली आहेत, त्यांनाही मी सलाम करतो आणि माझे दोन शब्द सुरू करतो. मित्र, मला आज एका गोष्टीचा आनंद होतोय की जे कैक वर्षापूर्वी व्हायला हवं होतं, उशीर झालेला आहे, पण चांगली गोष्ट सुरुवात झालेली आहे. माझ्या मातीत जन्मलेल्या माणसांचं कर्तृत्व जाणून घेऊन त्यांना पुन्हा प्रकाशात आणण्याचं, लोकांच्या समोर ठेवण्याचं, नव्या पिढीसमोर ठेवण्याचं काम महाराष्ट्र साहित्य परिषदेची लांजा शाखा करते. त्याच्यातली दोन नावं आज आपल्या समोर आणलेले आहेत, जे साहित्य नगरीला नाव दिलेलं आहे, प्रभाकर पारजे सर आणि नाटककार लागटू आहे सर. मित्र, आज आमच्या समोर जी बसलेली मंडळी आहेत, सन्माननीय विजय कोळेकर आहेत, सन्माननीय राजेश देशपांडेजी आहेत, ही मोठी नावं आहेत. परंतु या मोठ्या नावांना जे वलय आहे हे मुंबई आणि पुण्यामध्ये आहे. माझ्या मातीमध्ये ते आल्यानंतर, म्हणजे त्यांच्याच मूळ गावामध्ये आल्यानंतर त्यांना कितपत मान देतो किंवा कितपत आम्ही त्यांचा सन्मान राखतो हे चिंतन करण्याची गोष्ट. आणि म्हणून मेल्यानंतर त्या म्हशीला 10 सेर दूध होतं हे सांगण्यात काय अर्थ नाही, पण आज जेव्हा विजय कोळेकर या गावात येतात त्यावेळेला ज्या घराच्या समोर त्यांच्या स्वागतासाठी जेव्हा रांगोळी पडेल तेव्हा खऱ्या अर्थानं विजय कोळेकरांना या मातीत जन्म घेतल्याचा आनंद मिळेल आणि तो आनंद मित्रांनो आपल्याला द्यायला हवा. आणि म्हणूनच अशा प्रकारचे कार्यक्रम आपण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या लांजा शाखेला मनापासून धन्यवाद देतो. मित्रांनो, आणि एक गोष्ट सांगायची आहे. पूर्वी ज्या सगळ्या कला वृद्धिंगत होत होत्या, त्यांना संधी मिळत होती, तेव्हा राजाश्रय होता. आता राजाश्रय घेणं हे फार भीतीदायक आहे. आणि म्हणूनच आपण राजाश्रयाच्या पासून लांब जाऊया, पण लोकाश्रय घेऊया. आणि लोकाश्रयातून ह्या अशा प्रकारचे उपक्रम लोकांच्या समोर आले पाहिजे. आणि म्हणून मी गेले अनेक वर्ष या समाजामध्ये काम करताना मला दिसलंय की ज्याच्याकडे पैसा नाही पण विचार आहे, काहीतरी करायची अशी धमक आहे, तो माणूस आपल्या खिशात नसलं तरी काहीतरी विकतो, काहीतरी उलाढाल करतो आणि अशा कार्यक्रमांना जमेल तेवढं दान देतो, जमेल तेवढा हातभार लावतो. पण तो वाईट एवढ्याचं वाटतं की ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरत असते ते कधीही इकडे लक्ष देत नाही. आणि म्हणून अशा लोकांना मी विनंती करणार आहे, तुमच्या जर लक्ष्मीला खरोखरच तेज आणायचं असेल किंवा त्याला एक वेगळ्या प्रकारची प्रसिद्धी मिळवायची असेल तर तुम्ही समाजामध्ये अशा प्रकारचे लोकोपयोगी कार्यक्रम होत असतात, त्यांना कुठेतरी एक हात खिशात घालण्याचं दातृत्व दाखवलं पाहिजे. मला इथे एक आवर्जून उल्लेख करावा लागेल, मी पितांबरीवाल्यांकडे गेलो, मी मुद्दामून सांगेन, पितांबरीवाले नवव्या ग्रामीण साहित्य संमेलनाचे उद्घाटक आहेत. मी त्यांना सांगायला गेलो ठाण्यामध्ये की सर, आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप असं असं आहे. त्यांनी ताबडतोब मला विचारलं, सर या कार्यक्रमाचा खर्च किती असतो आणि काय असतो? मी म्हटलं सर असतो नेहमीच प्रमाणे. आणि तो कसा करतात? तर म्हटलं माझ्या पाठीमागे आमच्या राजापूर आणि लांजातले इतके हात आहेत की ते प्रत्येक हाताने 1 रुपया जरी दिला तरी 10-15 हजार सहज निघतात आणि ही आमची कमाई आहे. सर म्हणाले ते ठीक आहे, एक एक रुपया गोळा करायला फार वेळ लागेल, मी तुम्हाला एक चांगला चेक देतो, म्हणजे एखादा चांगला उपक्रम तुम्हाला पुढे सरकता येईल. आणि म्हणून मित्रांनो, मी ज्यावेळेला त्यांना भेटून घरी आलो आणि माझ्या मोबाईलचा आवाज आला टकटक, मी बघितलं कुठला तरी मेसेज आलाय पितांबरीच्या बँकेतून एक चांगला घवघवीत धनादेश राजापूर लांजा तालुका नागरिक संघाच्या अकाउंटमध्ये पडलेला होता. त्या बँकेचा अकाउंट मी ऑपरेट करत असल्यामुळे तो माझ्या मोबाईलवरती आला. धन्यवाद देतो मी अशा पितांबरीवाल्यांना की प्रत्येक गावखेड्यामध्ये एक पितांबरीवाला जरी निघाला तरी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे असे उपक्रम आम्हाला महिन्यातून एक घ्यायला काही हरकत नाही आणि या उपक्रमांची गरज आहे. माझ्या समोरही बसलेली मुलं आहेत, मला वाटतं अभ्यासक्रमाशिवायपेक्षा एकही अवांतर वाचनाचं पुस्तक त्यांच्या दप्तरात नव्हे त्यांच्या घरातही मिळणार नाही, कारण तो संस्कार आम्ही त्यांना दिलेला नाही. आज या ठिकाणी आमच्याच मातीतल्या लेखकांच्या पुस्तकांचं प्रदर्शन भरलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आवर्जून विनंती करेन की तुम्ही थोडासा वेळ द्या आणि त्या प्रदर्शनात भेट द्या. तुम्हाला तुमच्या मातीतली माणसं जे कदाचित आजोबा पंजोबाच्या नात्याचे असतील, कदाचित काका मावशासारखे असतील, कदाचित काही साहित्यिक देवोजींसारखे आज तुमच्या समोर आहेत, यांचं लिखाण, त्यांचे विचार ऐकायला मिळतील. आज मला आणखीन काही गोष्टीचं नवल वाटलं की राजापूर लांजा तालुका नागरिक संघाच्या संबंधित असलेली ही सगळी माणसं आहेत.
देशपांडे साहेब 8व्या ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि कुवळेकर साहेब येणाऱ्या 9व्या ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. जयवंत भाऊ शेटे यांना बॅरिस्टर नाथपै पुरस्कार संघाचा मिळालेला आहे, तर भाऊना जीवन गौरव पुरस्कार संघाकडून मिळालेला आहे. आमच्या तोरगे साहेबांना मी एका साहित्य संमेलनासाठी वेळ मिळेल का म्हणून विचारलं होतं आणि त्यावेळेला त्यांच्याकडे वेळ नव्हता. भविष्यात ते वेळ काढतीलच याची मला खात्री आहे. आणि दुसरी एक गोष्ट जी मला वाटतंय की मी जरा माणसं शोधत असतो, पुण्या मुंबईतली माणसं आली तर आमच्या लोकांना थोडंसं कौतुक वाटतं आणि म्हणून दोन चेहरे तिकडे नवीन आहेत, जोशी सर आणखीन राजे पवार. भविष्यातल्या साहित्य संमेलनामध्ये तेही हजेरी लावतील. आणि विशेष म्हणजे आज या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून जे बसलेले आहेत ते विशेष आकर्षण म्हणून आमच्याकडे एक नामवंत व्यक्तीला आम्ही बोलवतो की ज्याच्यामुळे आमचे तरुण त्यांच्या भोवती गोळा करतात आणि साहित्य संमेलनाकडे फिरकण्याची थोडीशी संधी घेतात. ते आमचे राजेश देशपांडे साहेब या साहित्य संमेलनाचे आकर्षक व्यक्ती, आकर्षक तारा किंवा आकर्षक अतिथी म्हणून आम्ही त्यांना आमंत्रित केलेलं आहे. मित्रांनो, गेल्या 10-15 दिवसात विजय हटकर सर माझ्याशी संपर्कात होते. साहित्य संमेलन कुठे जाते, कुठे जाते, काय काय तयारी आहे. मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं, पण कुवळेकर साहेब या वयात सुद्धा त्यांना जी धावपळ करावी लागते, सर तुमची मी क्षमा मागतो. या कार्यक्रमाच्या नंतर तुमच्याकडचे कार्यकर्ते वाढतील, या साहित्य संमेलनाचं हे यश असेल असं मला वाटतं. भविष्यामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अधिकाधिक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजापूर लांजा तालुका नागरिक संघ त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसह त्यांच्या कोषासह आपल्या सोबत असेल याची मी आपल्याला ग्वाही देतो. मला या ठिकाणी बोलावं, वटवृक्षाच्या छायेखाली बसून एक छोटी शीतल छायेचा आस्वाद घेण्याची मला संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.